दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, धुळे महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली. येत्या पंधरा जानेवारी रोजी धुळे शहरात धुळे महानगरपालिकेची निवडणूक ही संपन्न होते. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष हे प्रचारात व्यस्त आहेत. प्रचंड मेहनत प्रयत्न प्रचारात घेतले जात आहेत. ही प्रचंड मेहनत प्रयत्न घेतले जात असताना सुरुवातीच्या काळाला एकतर्फी वाटणारी निवडणूक आता मात्र चुरशीच्या टप्प्यावर येऊन ठेपली. कोण कोणत्या प्रभागात विजयी होईल हे आत्ता निश्चित सांगता येणार नाही. शेवटी उमेदवारांचं काम, उमेदवारांचा संपर्क, पक्षाचे डावपेच या सगळ्यावर निवडणूक अवलंबून असते. आत्ता आपण धुळे शहरातील प्रभाग क्रमांक बारा या ठिकाणी आलो आहोत आणि बारा ब प्रभाग क्रमांक बारा ब मधून शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पुरस्कृत असलेल्या योगिता विजय पाटील या उमेदवारी करतायत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
खरं म्हणजे अचानक कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना अचानकपणे उमेदवारी करण्याचा जो निर्णय आपण घेतला आहे, नेमकं काय त्याच्या मागचं कारण?
अ, अ, त्याचं कारण असं आहे की <clears throat> बा- बा- वार्ड क्रमांक बारामध्ये जे तीस तीस वर्षापासून राजकारणात उतरलेले पद नगरसेवकाचं एक एकच जणांनी पद भोगलेले, तरी सुद्धा इकडे काही कामं वार्डात झालेली नाही आहे जसं पाहिजे तसे. आणि दोन दोन नगरसेवक या वार्डाला लाभलेले असून सुद्धा लोकांच्या जनतेच्या जन जनतेच्या मनासारखं काहीच झालेलं नाही आहे. मी एक सर्वसामान्य घरातली महिला आहे. त्या सर्वसामान्य म्हणजे आता म्हणजे अ, जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी एवढी दहशत माजवलेली आहे अ, स- जनतेमध्ये, त्यांची गुंड गुंडगिरी दडपशाही चालू आहे. तर आज जर सर्वसामान्य महिला म्हणा की सर्वसामान्य नागरिकांनी जर या उमेदवार न महानगरपालिकेच्या इले- निवडणूकमध्ये जर उभं राहण्याची हिंमत केली नसती तर याच्या पुढेही त्यांनी म्हणजे सर्वसामान्य माणूस हा उभा राहू शकतच नाही. यांचीच दडपशाही लो चालू राहणार आहे याच्या पुढे, म्हणून ही हिंमत केलेली. मी ग्राउंड लेवलला कामं केलेले आहे. लो- लोकांच्या महिलांच्या समस्या काय राहतात त्याची मला जाणीव आहे, म्हणून मी एक उमेदवारीसाठी हिंमत केलेली आहे.
सर्वसामान्य व्यक्तीने निवडणुकीत सहभागी व्हावं, दडपशाही असेल, दहशत असेल याच्या विरुद्ध संघर्षाची भूमिका घ्यावी म्हणून आपली उमेदवारी असणं हे ठीक आहे. मात्र आपण ज्या पक्षाकडून उमेदवारी घेतली, शिवसेना शिंदे गटाकडून आपली उमेदवारी असताना आपल्याकडे धनुष्यबाण चिन्ह असताना आपल्याला चिन्ह वेगळं नेमकं का आलं आणि आपल्यासोबत कोण कोण उमेदवारी करताय, नेमकी काय पार्श्वभूमी सगळ्यांची?
मी योगिता पाटील. माझं काही तांत्रिक अडचणींमुळे मा माझा ए बी फॉर्म जोडलेला असताना सुद्धा माझं चिन्ह बदलल्या गेलेलं आहे आणि माझ्यासोबत बारा अ मधनं मनोज भाऊ कोळेकर हे उमेदवारी करत आहे, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. आणि बारा ब मधनं मी योगिता विजय पाटील, माझी निशाणी सफरचंद आणि बारा ड मधनं पुरुषोत्तम भाऊ जाधव यांची निशाणी धनुष्यबाण, असे आम्ही तीन जणांचं पॅनल शिव मी योगिता विजय पाटील शिवसेना शिवसेना शिंदे गटाचे पुरस्कृत, माझं चिन्ह चेंज झाल्यामुळे मला शिवसेना पुरस्कृत केलं गेलेलं आहे. असं आमचं तीन जणांचं पॅनल आहे.
तुम्ही तीन जणांच्या पॅनलमध्ये लढतायत, काय विजन आहे तुमचं? ग्राउंड लेवलला काय अडचणी वाटतायत? तुम्ही आता फिरतायत, मतदारांचा तुम्ही म्हणता प्रतिसाद मिळतो, काय अडचणी आहेत आणि काय प्रतिसाद आहे लोकांचा?
आता आमच्या वार्डात तीन चार सभा झाल्या, आम्हाला मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. सर्व लोकांची एकच इच्छा आहे, तर आम्ही सर्व म्हणजे जे वार्डात ग एकदम मध्यम याच्यातले लोक आहे, तर आम्हाला एकदम परिस्थिती म्हणजे आम्ही तिघं उमेदवार एकदम सामान्य घरातले, पुरुषोत्तम भाऊ पण सामान्य घरातले, कोळेकर भाऊ पण आणि मी पण. तर लोकांची अशी इच्छा आहे, आता सगळ्यांना आपण चान्स दिले, कोणीच कामं केले नाहीत, आता गरीब घरातले जे आहे त्यांना आपण देऊ, आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. आणि ग्राउंड लेवलला काम करताना नागरिकांची समस्या आमच्या लक्षात आलेली आहे, त्यांना ल गरजा त्यांच्या काहीच पूर्ण होत नाही आहे. त्याच्या
प्रचार करताना लोकांचा प्रतिसाद मिळणं आणि स्वतःला विजयाचा आत्मविश्वास असणं याच्यात पण फार फरक आहे. कसं पाहतात तुम्ही याच्याकडे? निवडणूक सोळा तारखेच्या निकालाकडे कसं पाहतात विचार येताना?
निवडणूकचा असं भाग आहे, तर लोकांचा आता आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि सत्ताधारी पक्षाने अनेक लोक त्यांचे म्हणजे एकदम जवळ केले आणि त्यांना नाराज केले शेवटच्या क्षणाला, तर त्यांचा पण आम्हाला फायदा मिळणार आहे. जे त्यांचे नाराज लोक त्यांचा पण फायदा मिळणार आहे.
खरं म्हणजे राजकीय डावपेचाचा भाग असतो हा. राजकीय डावपेचाचा अनेक जण जवळ येणं, उमेदवारी न मिळाल्याने नाराज होणं, त्या नाराजीचा फटका बसणं, शिवाय खरं म्हणजे लोकांना या सगळ्याचा परिणाम, या सगळ्या घडामोडींचा परिणाम लोकांच्या मनावर आणि मतावर होत असतो. येणारी निवडणूक प्रभाग क्रमांक बाराची असेल किंवा संपूर्ण धुळे शहराची असेल, ही शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर व्हावी, शहराचा विकास, मूलभूत सुविधा प्रत्येक नागरिकांना मिळावा याच्यावर व्हावी, हीच खरं तर मूळपणे नागरिकांची अपेक्षा असते. आणि खरं म्हणजे आता सोळा तारखेच्या निकालाची, त्यापूर्वी होणाऱ्या मतदानाची आणि निकालाची उत्सुकता निश्चितच लोकांमध्ये आहे. पुढील आपण इतर उमेदवारांशीही संवाद साधणार आहोत. पुढच्या कार्यक्रमात नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.